नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. उद्या सकाळी देव तुमच्यासाठी एक चमत्कार करणार आहे, ज्यामुळे तुमच्या भविष्याविषयीच्या सर्व चिंता दूर होतील. तुझे सर्व भोग संपून स्वामी स्वतः येऊन नमस्कार करतील. अनुभवून पहा. देव आज तुला सांगत आहे, भूतकाळात जो कोणी तुझ्याशी चुकीचा वागला होता तो सध्या त्याच्या खराब कर्माचे गंभीर परिणाम अनुभवत आहे. तुला दुखावल्याबद्दल त्यांना पश्चाताप होत आहे आणि माफी मागून तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल त्यांना खेद व्यक्त करायचा आहे. शेवटपर्यंत ऐक. भयंकर दुःख, चिंता, भीती, दारिद्र्य पळून जाईल. मनोकामना पूर्ण होतील. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, काही जण विचार करत आहेत की हा स्वामींचा खोटारडा ऑनलाईन संदेश आहे, ज्याच्याकडे लोक दुर्लक्ष करतात किंवा जे पाहतात ते अर्धवट सोडतात. पण दुर्लक्ष करू नका. संदेश शेवटपर्यंत पहा, कारण हा संदेश तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. एक लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाही त्यांना दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करत असते. माझे हे असे मत आहे, कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करणार नाही. तुम्ही थोडे कष्ट घेऊन शुद्ध मनाने हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐकाल. माझ्या बाळा, जर का हा तू मला माझ्या बाळा जर का तू मला तुझ्या आयुष्याची पाच मिनिटे दिलीस तर कदाचित मी तुला शंभर वर्षाचे सुख देऊ शकेल. कदाचित या पाच मिनिटांमध्ये तुम्ही तुमचा वेळ कुठेतरी वाया घालवला असेल, पण या पाच मिनिटांमध्ये माझा संदेश ऐकून तुम्ही तुमचे जीवन सुधारू शकता. आज स्वामी अशा काही गोष्टींचा अंत करतील जे तुमच्या नुकसानाचे असू शकते, जे तुम्हाला त्रासदायक आहे. मग ते तुमचे वाईट विचार असो किंवा तुमची चिंता, डोक्यातले ताण किंवा कोणी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल. हा संदेश ऐकून नक्कीच या सर्व गोष्टीचा अंत होईल. मला माहीत आहे तुमच्यापैकी बरेच जण तणाव, गोंधळ, झोपेच्या समस्यांपासून ग्रस्त आहेत. आयुष्यामध्ये संकटाशी झुंजत आहात, तणावपूर्ण जीवन जगत आहे. तुमचे जीवन सोपे करण्यासाठी मी येथे आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. जर तुम्ही मोजून पाच मिनिटे जरी संदेश ऐकला तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार ही खात्री आहे. कठीण काळात घाबरून जाऊ नका. तुमची चिंता सर्व स्वामींना द्या. त्यांचं तुमच्यावर सदैव लक्ष असते. त्यांना प्रेमाने आवाज द्या. ते तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढणारच. तुम्हाला त्यांच्याकडून जीवनामध्ये शांती आणि उपाय सापडतील. स्वामी म्हणतात, पावला पावलांवर जरी संकट असले तरी घाबरायचे कारण नाही, कारण आम्ही स्वतः तुझा हात धरलेला आहे. मग तुला कसली भीती आहे? आमच्यावर तुझा विश्वास नाही आहे का? आम्ही जे काही करू ते फक्त तुझ्या भल्यासाठीच. विश्वास ठेव, सर्व काही ठीक होईल. दुःखी राहू नकोस, कारण मी माझ्या बालकांवर प्रेम करतो. त्यांना दुःख होते तेव्हा मलाही दुःख होते. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय स्वामी तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर सदैव राहील. खूप वेळा रडला आहेस, खूप दुःख यातना सहन करत आहेस, पण आता मी तुला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. जो अनन्य भावाने, शुद्ध अंतःकरणाने, स्वच्छ मनाने आमचे चिंतन करतो, इतरांची मदत करतो, कधी कोणाला वाईट बोलत नाही, अपशब्द बोलत नाही, कुणाला दुखवत नाही, त्याच्या जीवनाचे त्याच्या जीवनाचा भार आम्ही घेतो. त्याच्या जीवनाची चिंता आम्हाला असते. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय स्वामी, मी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार आहे, यापुढे चूक होणार नाही असे टाईप करा. जो भोगेल तो स्वतःच्या कर्माने, जो भोगेल तो स्वतःच्या कर्माने भोगेल. मग ते चांगलं असून किंवा वाईट, म्हणून कर्म चांगले ठेवा, चांगलेच मिळेल. स्वतःच्या कर्मासाठी देवाला धारेवर धरू नका. स्वामी म्हणतात, माणसाला काहीही अशक्य नाही, पण खेदाची गोष्ट म्हणजे त्याच्यात इतक्या शक्ती आहेत यावर त्याचा स्वतःवर विश्वास नाही. माणसाने आपल्या मनाच्या खोलात गेले तर त्याच्यातील शक्ती ओळखून त्यांचा वापर करून तो अशक्य कामे शक्य करून दाखवू शकतो. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की ती एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो.
पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. तुमचा शत्रू जितकी दुःख देत नाही त्यापेक्षा जास्त वेदना तुमचे नकारात्मक विचार देतात. त्यामुळे त्रास होणाऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिका. ज्याला संधी मिळते तो नशीबवान असतो. जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान आणि जो संधीचे सोने करतो तोच खरा विजेता. जो भरकटत आहे अशा मायेच्या दुनियेत मी तुझा आहे आणि तू माझा हे ठणकावून सांग स्वतःच्या मनाला. श्रीमंतीचा माज आणि गरिबीची लाज कधीही करू नका, कारण वेळ कधी कशी येईल सांगता येत नाही. ट्रेन रोज काशीला जाते, पण तिला काही काशी यात्रा घडत नाही. यात्रा घडते ती आत बसणाऱ्या लोकांना. त्याप्रमाणे देहाने पूजापाठ करून परमात्मा घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या दिशेने चिटकली पाहिजे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.